नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
बिगर बौद्ध आणि चार बौद्ध भिक्षू. आणि अध्यक्ष जो असतो तो मात्र गया जिल्ह्याचा जो जिल्हाधिकारी असेल तो त्याचा अध्यक्ष असतो. तो देखील कसा, तो हिंदूच असला पाहिजे. गया जिल्ह्याचा जिल्हाधिकारी जर नॉन हिंदू असेल त्याला अध्यक्ष बनता येणार नाही. गया जिल्ह्याचा जो हिंदू जिल्हाधिकारी असेल त्यालाच त्याचा अध्यक्ष. म्हणजे मेजॉरिटीमध्ये आज महाबोधी महाविहार अशा गैरबौद्धांच्या ताब्यामध्ये आहे. प्रश्न हा निर्माण होतो की या देशातील आमच्या हिंदू बांधवांना देखील या गोष्टीची जाणीव असली पाहिजे. इतक्या वर्षापर्यंत तुम्ही ते सांभाळलं, ठीक आहे, धन्यवाद त्याच्याबद्दल. पण एखादा अनाथ मुलगा मोठा होतो, त्याचं लालन पालन कोणीतरी करतं, मग त्याचे असली बाबा जेव्हा सापडतात त्याचे स्वाधीन करून देतो. आतापर्यंत तुम्ही त्याचं देखभाल केली, त्याची मलाई तुम्ही खाल्ली, सर्व केलं, देश विदेशातून जे काही तिथे दान येतं त्याचा देखील तुम्ही उपयोग केला. पण आता मात्र ही भूमिका आमच्या सरकारने, बिहारच्या सरकारने समजून घेतली पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये हे भूतकाळ आपल्याला काल आपला मोठा मोर्चा निघाला, सतत मोर्चा निघतच आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे. देशभरातील अनेक राज्यांमध्ये आंदोलन सुरू आहे. एवढंच नव्हे तर विदेशामध्ये देखील अमेरिका आहे, जपान आहे, थायलंड आहे. आता थायलंडमध्ये मोठा भूकंप आला, शेकडो लोक विस्थापित झाले, बारले गेले, त्याला श्रद्धांजली अर्पण करतो. पण ही जी प्रवृत्ती आहे, माझं ते माझा, तुझं तेही माझंच, ही जी प्रवृत्ती थांबली पाहिजे, आलं का लक्षात, आमचं म्हणणं आहे. म्हणून ही महाबोधी महाविहार जे आहे ते भारतीय बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. आणि तो जो जो कायदा झाला, आधी बिहार हा पश्चिम बंगालचाच भाग होता, नंतर बायफर्केशन झाल्यानंतर बिहार राज्य निर्माण झालं, बिहार राज्याचं झारखंड राज्य निर्माण झालं. पण बिहार राज्य निर्माण झालं तेव्हा हा जो कायदा आहे Mahabodhi temple act nineteen forty nine, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे, त्या कायद्यानुसार त्याचा कारभार चालतो. ही या कायद्यामध्ये हा कायदा रद्द करावा आणि बौद्धांच्या आधिपत्याखाली असलेली संचालन समिती असेल, प्रबंधन समिती असेल, ती निर्माण करावी, अशी आमची माफक मागणी आहे. काल देखील प्रचंड मोर्चा नागपूरमध्ये निघाला, आम्ही त्या मोर्चामध्ये होतो, एक उपासक म्हणून आम्ही त्या मोर्चामध्ये होतो. तेव्हा साधी गोष्ट आहे की ही, आणि आता जवळजवळ दीड महिन्यापासून शेकडो बौद्ध भिक्खू बोधगयामध्ये या मुक्तीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांना पाणी मिळवून दिलं जात नाही, कोणत्या प्रकारच्या सोयी सवलती दिल्या जात नाही, उलट पोलिसांची दडपशाही.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.